कोल्हापूर शहरातील ऐतिहासिक छत्रपती राजाराम तलाव परिसरातील 110 वृक्ष तोडण्याचा निर्णय महापालिकेने घेतल्याची माहिती समोर आली आहे. या वृक्षतोडीला विरोध करत राजाराम तलाव जलतरण मित्रमंडळ आणि पर्यावरण प्रेमींनी आयुक्तांना निवेदन दिलं. छत्रपती राजाराम तलाव परिसर निसर्ग संपन्न आणि जैवविविधतेनं नटलेला आहे. येथील वृक्ष राजाराम तलावाच्या सौंदर्यात भर घालतात. मात्र महापालिकेकडून या परिसरातील तब्बल 110 वृक्ष तोडण्याची कार्यवाही हाती घेण्यात आल्याचं नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. जलतरण मित्रमंडळाचे सदस्य आणि पर्यावरणप्रेमींनी महापालिका आयुक्तांना निवेदन देऊन ही वृक्षतोड थांबवण्याची मागणी केली आहे. गेल्या 2 वर्षात वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासंदर्भात लावलेले वृक्ष प्रत्यक्षात अस्तित्वात नसल्याचंही त्यांनी निदर्शनास आणून दिलं. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी संदीप पवार, दिलीप गायकवाड, संजय बाबळे, मोहन पटकर, दत्ता पवार, प्रकाश गणाचार्य, यशवंत रांगावेफर, रणजित यादव, प्रवीण शहा, विजय देवणे यासह अनेक पर्यावरणप्रेमी उपस्थित होते.